नमस्कार सेविका ताईंनो, आज आपण पाहणार आहोत पोषण ट्रॅकर प्रशिक्षण भाग तिसरा. आतापर्यंत आपण पार्ट फर्स्ट पोषण ट्रॅकरची माहिती, part second apps download, log in entry पाहिले आहे. आजचा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यात ऑफिस कामकाज, रिपोर्ट, चुका दुरुस्ती, सुपरवायझर अप्रुव्हल हे सगळं शिकणार आहोत. मंथली रिपोर्ट कसा काढायचा? पहिली स्टेप आहे ॲप्स ओपन करा. पोषण ट्रॅकर ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. दुसरी स्टेप रिपोर्ट मेनू. डॅशबोर्डवर रिपोर्ट, मंथली रिपोर्ट पर्याय ऑप्शन निवडा. तिसरी स्टेप आहे मंथ निवडा. चालू महिना किंवा मागील महिना निवडा. चौथी स्टेप रिपोर्ट पहा. एकूण लाभार्थी, गरोदर माता, स्तनदा माता, बालके, दिलेल्या सेवा हाच रिपोर्ट प्रवेशिका व सी डी पी ऑफिसमध्ये वापरला जातो. वजन व उंची अपडेट, ग्रोथ मॉनिटरी मॉनिटरिंग, बालकांचे वजन मोजणी. चाइल्ड प्रोफाईल ओपन करा. वेट अपडेटवर क्लिक करा. प्रत्यक्ष वजन काट्यावर मोजून भरा. तारीख नक्की तपासा. उंची नोंद, हाईट ऑप्शन निवडा. उंची मोजून भरा. अंदाजे माहिती देऊ नका. चुकीची वजन नोंद चुकीचा कुपोषण रिपोर्ट. Error Correction, चुका कशा दुरुस्त करायच्या? सामान्य चुका आहे नाव दु चुकीचं, जन्मतारीख चुकीची, लाभार्थींचे दोन वेळा नोंद, वजन चुकीचं. दुरुस्ती कशी करावी? बेनिफिशरी प्रोफाईल ओपन करा. एडिट करेक्शन रिक्वेस्टवर क्लिक करा. योग्य माहिती भरा आणि सेव्ह करा. काही बदल म्हणजे सुपरवायझर अप्रुव्हल शिवाय होत नाही. सुपरवायझर अप्रुव्हल प्रोसेससाठी आपल्याला प्रवेशिकांची भूमिका काय आहेत? सेविकेने केलेले नोंद तपासणे, Error Correction अप्रुव्हल करणे, मंथली रिपोर्ट व्हेरीफाय करणे. सेविकेने काय करावे? वेळेत एंट्रीज कंप्लीट करावी, सुपरवायझरला माहिती द्यावी, पेंडिंग टास्क तपासावे. अप्रुव्हल नसेल तर डेटा फायनल मानला जात नाही. Office verification and inspection. C D P office तपासणी दरम्यान पोषण ट्रॅकर डेटा तपासला जातो. रजिस्टर व ॲप डेटा मॅच केला जातो. खोटी नोंद आढळल्यास कारवाई होऊ शकते, म्हणून रजिस्टर प्लस ॲप दोन्ही नीट ठेवा. Network problem, offline entry. Network नसल्यास ऑफलाईन एंट्री करा. नेटवर्क आल्यावर स्कॅन डाटा करा. स्कॅन न केल्यास डेटा ऑफिसला जात नाही. आजच्या भाग तिसऱ्या म तिसऱ्या भागमध्ये आपण शिकलो monthly report, weight and height update, error correction, supervisor approval, office verification, offline online scan. पोषण ट्रॅकर योग्य वापरल्यास सेविकेचं काम सोपं होतं, लाभार्थ्यांना योग्य सेवा मिळते, ऑफिस अडचणी कमी होतात. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, सर्व सेविका ताईंना शेअर करा. धन्यवाद.